जय महाराष्ट्र मित्रांनो, मोठी खुशखबर. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत संजय गांधी श्रावणबाळ, इंदिरा गांधी वृद्धापकाळ व दिव्यांग आणि विधवा Yojana यांच्या अंतर्गत ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाही अशांसाठी गव्हर्नमेंटचा जी आर आलेला आहे. नोव्हेंबरमध्ये तुम्हाला सर्वांना पैसे वाटप सुरू होणार आहे. तर कोण कोण पात्र आहे, चला तर जी आर मार्फत जाणून घेऊया. मित्रांनो, बघू शकता, विशेष सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण डी बी टी महापोर्टल करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याच्या माध्यमातून कोणाकोणाला नोव्हेंबरपासून पैसे मिळणार आहे व कोण कोण अपात्र होणार आहे संपूर्ण माहिती या जी आर माध्यमातून दिलेली आहे. चला तर आपण जाणून घेऊया कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती Yojana या Yojana आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्त वेतन Yojana, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन Yojana, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन Yojana या सर्व योजनांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सरकारने एक जी आर पारित केला होता की डायरेक्ट आधार कार्डमार्फत म्हणजे डी बी टी मार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत तुम्हाला पैसे पाठवण्यात येणार होते. ते आता लागू झालेलं आहे. ज्यांचे ज्यांचे डी बी टी झालेली आहे त्या सर्व लाभार्थ्यांना या नोव्हेंबर महिन्यापासून त्यांची पैसे मिळायला सुरुवात होतील. डायरेक्ट डी बी टी मार्फत हे योजनेचे पैसे तुम्हाला देण्यात येणार आहे. चला तर आपण पुढीलप्रमाणे बघून घेऊ की किती महिन्याचे पैसे व कसे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता लाभार्थीच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तुम्ही बघू शकता डी बी टी मार्फत लाभार्थ्यांच्या खात्याची संपूर्ण माहिती झालेली आहे. आता फक्त पैसे वाटप सुरू होणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेले तरतुदीमधील विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात शासन निर्णय झालेला आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार असे संपूर्ण जेवढ्याही Yojana आहे दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारा करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने आता तुमचा नोव्हेंबरमध्ये तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. तुम्ही बघू शकता किती प्रकारची निधी मंजूर झालेली आहे व किती लोकांची डी बी टी आहे. अजूनपर्यंत भरपूर लोकांची डी बी टी नाही, त्यांना पैसे येणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.